माझे नाव राजशेखर शिवानंद हिरेपूर, सिद्धरामेश्वर यात्रेचा प्रमुख मानकरी व पुजारी. ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर हजारो वर्षापूर्वी आपले गुरु श्रीशैल मल्लिकार्जुन भेटण्यासाठी इथून पायी चालत गेले. तेव्हापासून आजपर्यंत सोलापूर आणि श्रीशैलाचे एकदम ऋणानुबंध संबंध आहेत. त्याप्रमाणे काही वर्षापासून सोलापुराहून नंदीध्वज हे शिरशाला जातात. पहिल्या एकोणीसशे सत्तरला आणि बहात्तरला लिंगायत योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामी यांच्या सानिध्याखाली दोन काट्या निघाल्या होत्या. त्याच्यानंतर शहाण्णवला त्यांच्या सानिध्याखाली पाच काट्या निघाल्या होत्या. सत्त्याण्णवलाही निघाल्या होत्या. आणि गेल्या वर्षी तर पाच काट्या निघाल्या होत्या आणि ह्यावर्षी दोन काट्या निघाल्या. हे आता सोलापूरहून सिद्धरामेश्वर आपल्या गुरुला भेटण्यासाठी चालले. त्याप्रमाणे हा निय हा आम्ही कार्यक्रम केला. कमीत कमी शंभर युवक, शंभर ते दीडशे युवक चालत चालले आहेत.
किती दिवसाचा प्रवास आहे?
सव्वीस दिवसाचा प्रवास आहे.
शिवयोगी सिद्धरामेश्वरांनी यापूर्वी आपल्या गुरुला भेटण्यासाठी श्रीशैल येथे पादयात्रा केली. तीच परंपरा एकोणीसशे शहाण्णव रोजी लिंगैक्य तपरोत्तम योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजींच्या दिव्य मार्गदर्शनाखाली सोलापूर ते श्रीशैल पाच नंदीध्वजाचा पदयात्रा महास्वामीजींच्या नेतृत्वाखाली निघाला. तदनंतर गेल्या वर्षी राजशेखर हिरेबो यांच्या नेतृत्वाखाली पाच नंदीध्वज श्रीशैलकडे मार्गस्थ झाले. ते खंड न पाडता यावर्षी यंदाच्या वर्षी दोन नंदीध्वजासह भक्तगण नंदीध्वजधारक हे श्रीशैल पदयात्रेकडे निघत आहेत. त्या क्षणी बृहन्मठ होटगी मठामध्ये या ठिकाणी आदरणीय रामपूर यांना यांच्या हस्ते नंदीध्वजाचं स्वागत व पूजन करण्यात आलं. उपस्थित सर्व भक्तांना चहा पाण्याची व्यवस्था करून सगळ्या भक्तांची सोयीसुविधा करून आता हे नंदीध्वज कुंभारीकडे मार्गस्थ होऊन कुंभारी या ठिकाणी मुक्काम व उद्या पहाटे कुंभारीतून पुढे वागदरीकडे प्रस्थान करणार आहेत व दोन तारखेला आज निघून तीस सप्टेंबर तीस मार्च रोजी ही पदयात्रा श्रीशैल या ठिकाणी अ, पोचणार आहे. शिवयोगी सिद्धरामेश्वर सर्व सद्भक्तांना व ग्रामस्थांना चांगले आरोग्य, सद्बुद्धी देव ही सिद्धरामेश्वराची प्रार्थना आणि ही पदयात्रा चांगल्या पद्धतीने यशस्वी हो हे आशीर्वाद लिंगैक्य तपोरत्न योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी तथा शिवयोगी सिद्धरामेश्वर सर्व नंदीध्वजधारकांना देव अशी मी सिद्धरामाचरणी प्रार्थना करतो.
किती जण निघालात आपण?
या पदयात्रेत एकूण सत्तर जणांचा अ, नंदीध्वजधारक आहेत व सगळे सद्भक्त मिळून शंभर जणांचा ही पदयात्रा आहे.